वाढदिवसाच्या खर्चातून दिले दहा विद्यार्थ्यांचा शालेय फी. खडकलाट येथील युवकांचा आदर्श उपक्रम, परिसरातून कौतुक. आज समाजात वाढदिवस करून घेण्याची प्रथा दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि वाढदिवस म्हटले की डॉल्बी, फटाके, दारू, पार्टी, जेवणावळ्या हा प्रकार सर्रास पाहावयास मिळत असतो आणि यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करण्यात येत असतो. पण या सर्व गोष्टींना फाटा देऊन वाढदिवसाला करण्यात येणारा खर्च गरीब हुशार विद्यार्थ्यांच्या शालेय फी भरण्यासाठी करण्याची एक आगळी वेगळी घटना खडकलाट, तालुका चिक्कोडी येथे घडली असून येथील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर रमजान तहसीलदार व विशाल मगदूम यांच्या या कार्याचा परिसरातून कौतुक करण्यात येत आहे. वीस वर्षापूर्वी रमजान तहसीलदार व विशाल मगदूम हे येथील खडकलाट शिक्षण प्रसारक मंडळाच्या एम एन दोशी माध्यमिक शाळेत शिक्षण घेत होते. त्यावेळी त्यांची परिस्थिती अत्यंत हालाक्याची होती. शाळा शिकण्याची जिद होती, पण घरची परिस्थिती नसल्यामुळे त्यांना शाळा शिकता आले नाही. आठवी, नववी व दहावी या तीन वर्षात त्यांना शालेय मदत शाळेचे शिक्षक एस बी पाटील सर व वैशाली पाटील मॅडम यांनी केले होते. त्यामुळे समाजात आजही हुशार आणि गरीब विद्यार्थी आहेत, जेणेकरून त्यांना शिक्षण घेता येत नाही, त्याला मदतीची गरज आहे. या विचारातून रमजान तहसीलदार व विशाल मगदूम या दोघांनीही एकत्र येऊन आपल्या वाढदिवसावर करण्यात येणारा खर्चाला फाटा देत एम एन दोशी माध्यमिक शाळेतील गरीब हुशार अशा दहा विद्यार्थी विद्यार्थिनींचा शालेय फी भरून त्यांनी एक आगळा वेगळा समाज उपयोगी कार्य केले आहे. या त्यांच्या कार्यामुळे परिसरातून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. एम एन दोशी माध्यमिक शाळेत झालेल्या कार्यक्रमात रमजान तहसीलदार यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका वैशाली पाटील म्हणाल्या प्रत्येकजण समाजाचे काहीतरी देणे असते, ते सर्वांनी नेहमी याचा विचार करून समाजासाठी कार्य करत राहावे. रमजान तहसीलदार हा विद्यार्थी अत्यंत गरीब असल्यामुळे वीस वर्षापूर्वी शालेय शिक्षकाने केलेली मदत त्यांनी न विसरता आपणही गरीब विद्यार्थ्यांना मदत करावी या उद्देशाने दहा विद्यार्थ्यांचे तब्बल दहा हजार रुपये शालेय फी भरून समाजासमोर एक आदर्श निर्माण केले आहे. असे प्रत्येकजण वाढदिवस व इतर होणाऱ्या अनाहूत खर्च टाळून त्यातून समाजातील हुशार व गरीब विद्यार्थ्यांचा कल्याण करावा असे सांगितले. यावेळी पत्रकार सुनील तराळ म्हणाले, ज्या पद्धतीने रमजान तहसीलदार व विशाल मगदूम यांनी समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांचे कल्याण केले आहे, त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्याचा उपयोग करून घेऊन त्यांनीही असे कार्य करावे. मदत न विसरता पुढील काळात अशा समाजोपयोगी कार्यात स्वतः भाग घ्यावा असे सांगितले. यावेळी दहा विद्यार्थी विद्यार्थिनींना मान्यवरांच्याकडून फीची रक्कम देण्यात आली. या त्यांच्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामुळे परिसरातून रमजान तहसीलदार व विशाल मगदूम यांचे कौतुक करण्यात येत आहे. यावेळी राहुल यादव, अमित लोकरे, अमित राजपूत, सचिन कुनुरे, प्रकाश चिंचणे आदींसह शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते पाच सहा लोक राहायचे आणि वडील किराणा व्यवसाय करत होते. त्या शाळेमध्ये फी भरायला देखील त्यांच्याकडे पैसे नव्हते त्यावेळी. त्यावेळी आमच्या पाटील मॅडमने आणि त्यावेळी जे एस व्ही पाटील सर होते, सुधाकर पाटील सर, न्यू पाटील सर, त्यांनी रमजानचं फी भरलेलं आहे. अशा एकदम कठीण परिस्थितीतनं आल्यानंतर रमजान आज कॉन्ट्रॅक्टर आहे. पाच बाय पाच खोली त्याची, असं म्हणजे पार्किंगला तो पंधरा बाय वीसच माझ्या मते जागा ठेवलेला आहे नवीन खोलीमध्ये, घरामध्ये. आज त्याची प्रगती भरपूर झालेली आहे. प्रगती झाली असली तरी तो पाठीमागचं परिस्थिती विसरलेली नाही आहे. परवा त्याचं गेल्या महिन्यामध्ये गेट टुगेदर स्नेह संमेलन झालं. त्यावेळी स्नेह संमेलनामध्ये तो जाहीर केलेला होता की दहा विद्यार्थ्यांचं जे शालेय फी भरायचं आहे ते फी मी आणि विशाल मगदूम भरतोय असं जाहीर केलेलं होतं. आणि त्या पद्धतीने आज ह्या दहा विद्यार्थ्यांचं दहा हजार रुपये तो आणि ते विशाल मगदूम दोघं मिळून भरायला लागले. त्यासाठी त्यांचं पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी टाळी वाजवून त्यांचं कौतुक करायचं. धन्यवाद. विशाल मगदूम, विशाल मगदूम हा कुठल्या होतो? विशाल मगदूम हुन्नरगीचा तो इथला भाचा, टी आर पाटील यांच्या बहिणीचा मुलगा तो या ठिकाणी शिक्षण घेत होता. आज ओरिसा, ओरिसा या ठिकाणी तो काम करत आहे, एका एका ठिकाणी नोकरीला आहे, तो देखील यामध्ये हातभार लावलेला आहे. दहा हजार रुपयाची रक्कम या ठिकाणी दहा विद्यार्थ्यांना त्यांनी दिलेला आहे. आम्ही सांगतोय सांगितलेलं होतं, फक्त गरीब नको, हुशार आणि गरीब विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक मदत करायची होती आणि ते त्यांनी केलेलं आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा रमजान तहसीलदार आणि विशाल मगदूम यांचं मी आभार मानतोय. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, आता ज्यांनी ज्यांनी देणग्या घेतलेल्या आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, ही रक्कम स्वरूपात देणगी आहे, हे आयुष्यात कधीही तुम्ही विसरू नका. रमजानला मॅडमनी आणि न्यू पाटील सरांनी केलेली मदत त्यांनी विसरलेली नाही आहे. म्हणून आज समाजामध्ये असे जे विद्यार्थी आहेत, गरीब आणि हुशार विद्यार्थी आहेत, त्यांना काय तुम्ही देखील मोठं व्हायला पाहिजे, एक ध्येय समोर ठेवायला पाहिजे आणि ते ध्येय गाठून आम्ही ज्यावेळी एका मोठ्या पदावर पोहोचतोय, कुठल्या तरी एका स्तरावर पोहोचतोय, त्यावेळी आम्ही काय जे समाजाचं देणं असतोय ते समाजाचं देणं आम्ही त्यावेळी द्यावं. आम्ही शिकलेल्या शाळेमध्ये शाळेला मदत करावं, गावासाठी काहीतरी करावं, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आज पुन्हा एकदा रमजान तहसीलदार आणि विशाल मगदूम यांनी जे एक मोठं धाडस केलेलं आहे गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्याची, त्यासाठी मी त्यांचं पुन्हा एकदा आभार मानतोय आणि इथंच रजा घेतोय. धन्यवाद.
ನಮ್ಮನ್ನ ಇಲ್ಲಿ ಕರೆದ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಗೆ ಭಾಳ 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 ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಸಂತೋಷ ಆಯಿತು. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಭೀ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಒಂದಿನ ಇಲ್ಲೇ ಕುಂತು ಕುತ್ಕೊಂಡಿದ್ದು ಒಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಎಲ್ಲ ಆಗುತ್ನ್ಯಾಗ ಇಲ್ಲೇ ಕೂತು ನಾವೆಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರಿದ್ದು ಹೈಸ್ಕೂಲ್ದಾಗೆಲ್ಲ ಕಲಿತ್ನ್ಯಾಗ ಹಿಂಗೆ ಯಾರಾದ್ರೆ ಸನ್ಮಾನ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದಾಗ ನಮಗೆ ಭೀ ಹಿಂಗೆ ಒಂದು ಆಸೆ ಇರ್ತಿತ್ತು, ನಾವು ಭೀ ಆರ್ಮಿದಾಗ ಹೋಗೋದ ಸಣ್ಣಗಿರ್ತೀನ ಆಸೆ ಇತ್ತು. ಅದಿಂದ ಪೂರ್ಣ ಆಗಿ ನಮ್ಮದು ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಸ್ಮ ಸನ್ಮಾನ ಆಗೋಣ ನಾವು ಭಾಳ ಆನಂದ ಆಗೈತಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಎಮ್ ಎನ್ ಡಿ ಹೈಸ್ಕೂಲ್ದು ಎಲ್ಲ ಸರ್ಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಮೇಡಮ್ಗಳಿಗೆ ನನ್ನ ಕಡೆಯಿಂದ ಒಂದು ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೇನೆ. ಮತ್ತು ಇನ್ನ ತನಕ ನಾವು ಅಂದ್ರೆ ಈ ಮೇನ್ ಎಕ್ಸಾಮ್ ಎಲ್ಲ ಈಗ ಈಗಿನ ಕಾಲದಾಗ ಆರ್ಮಿ ಅಥವಾ ಯಾವುದೋ ಒಂದು ಇದಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಕಾಂಪಿಟೇಟಿವ್ ಎಕ್ಸಾಮ್ ಮೇನ್ ಇರ್ತೈತಿ. ಅದನ್ನ ನೀವು ಭಾಳ ಏನು ಬ್ಯಾರೇದು ಏನು ಅಭ್ಯಾಸ ಸ್ಟಡಿ ಎಲ್ಲ ಹೆಚ್ಚು ಮಾಡಕತ್ತಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಲೆವೆಲ್ ಸ್ಟಡೀಸ್ ಏನಿದಾವೆ ಇವ ಮುಂದೆಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಹೆಲ್ಪ್ ಆಗ್ತಾವೆ. ಇಲ್ಲೇ ನೀವು ಬೇಸ್ ಚಲೋ ಹಂಗೆ ತಯಾರು ಮಾಡ್ಕೊಂಡಂದ್ರೆ ನೀವು ಮುಂದೆ ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಲಕ್ಷ ಕೊಡ್ಲ್ದ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿರಿ ಅಂದ್ರೆ ಮುಂದೆ ನೀವು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ಗಳು ಬರಂಗಿಲ್ಲ. ಇಲ್ಲೇ ಏನಿದ್ದಿಂದ ನೀವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡೋದೈತಿ. ಮತ್ತು ಯಾವುದೋ ಒಂದು ವಿಷಯದಾಗ ನುಸ್ತ ಇದು ಆರ್ಮಿ ಅಂದ್ರೆ ಆರ್ಮಿ ಅಲ್ಲ, ನೀವು ನಿಮ್ಗೆ ಯಾತ್ರಾಗ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇರ್ತೈತಿ ಆ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ನೀವು ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ರೆ ಅಂದ್ರೆ ಸಕ್ಸಸ್ ಅನ್ನೋದು ಒಂದು ಸಿಗ್ತೈತೆ ಸಿಗ್ತೈತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಮೇನ್ ಪ್ರಯತ್ನ ಪಡ್ಲಿಲ್ದ ನಾವು ನುಸ್ತಾ ಕನಸುಗಳ್ನ ಕಟ್ಕೊಂಡ್ರೆ ಯಾವುದೋ ನೀವು ಫೀಲ್ಡ್ದಾಗ ಸಕ್ಸಸ್ ತಗೋಕೆ ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. ನಮ್ಗೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದು ಮತ್ತು ನಮ್ಗೆ ಒಂದು ಆರ್ಮಿಗೆ ಜಾಯ್ನ್ ಆಗೋದು ಕನಸು ಇತ್ತು, ಅದು ನನಸಾಯ್ತು. ಮತ್ತು ಇವತ್ತಿಲ್ಲಿ ನಮ್ಗೆ ಒಂದು ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನ ಮಾತಾಡೋಕೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಧನ್ಯವಾದಗಳು.
स्वतः तो इतर मुलांच्या बरोबर म्हणजे दंगा मस्ती करणार, परंतु घरी जाऊन मात्र प्रामाणिक अभ्यास करणार आणि त्यामुळे दहावीमध्ये प्रथम क्रमांक हा विद्यार्थी पास झालेला आहे. आणि जसं आपण हायस्कूलमध्ये यश संपादन करत असतो तसं पुढच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला नेहमी नेहमी प्रेरणा मिळत असल्याने आम्ही कुठेही त्या ठिकाणी थांबत नाही, वाटचाल अशी ही कायम चालूच राहते. यानंतर.
चौदा पंधराचा विद्यार्थी आहे, आठवी नववी दहावी शिक्षण केलेलो आहे. दोन हजार सोळाला पास आउट बॅच आहे. आम्ही असताना हरिदास सर होते हेडमास्टर, तर आम्हाला शिकवलेले सर्व स्टाफ, व्ही एम पाटील सर आहेत, आम्हाला कन्नड शिकवत होते, तलवार सर मराठी, परत पाटील मॅडम सायन्स आणि मॅथ्स शिकवत होते, परत गंगाराव सर कन्नड शिकवत होते. आणि आताचे नवीन स्टाफ आहे तर त्यांचं आपल्याला नाव माहीत नाही आहे, तरी सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो की आम्ही या शाळेत लहान होतो, जसं मंजूना सांगितलं आम्ही लहान असताना बसणार असंच. परत आमचं स्वागत करायचं, जसं की आम्ही असताना सिनियर ते भाटले वगैरे ते भरती जातं, त्यांचं सगळं स्वागत वगैरे करत होतं. ते अभिमान वाटत होतं की आम्ही पण कधी जाणार फौजमध्ये, असं सत्कार करून घ्यायचं एक आमचं स्वप्न असणार की, आणि ते आज एम ए कोचने आम्हाला साकार केल्याबद्दल त्यांचं मनापूर्वक आम्ही आभार मानतो. सांगायचं म्हणजे आम्ही लहान असतानापासूनच थोडं म्हणजे एवढं नाही, मंजुनाथ कसं फर्स्ट टाइम फर्स्ट क्लासमध्ये पास झालो होतो. आम्ही तसं एवढं हुशार पण नव्हतो, पण ॲव्हरेज लेवल स्टुडंट होतो.
भाग घेण्यात सगळ्यात असं काही नसतं की मी आता असणारी पोरं कसं आहेत की जास्त सोशल मीडिया ह्याच्यावर त्याच्यावर प्लॅटफॉर्मवर जास्त यूज करतायत, पण ज्याचं परिस्थिती गरीब असो त्याला चेंज करायचं असलं तर एकदम वन पासून फक्त आठवी ते नववी दहावी हे बेस आहे, हेच पॅटर्न सगळ्या एक्झामला फॉलो करतात. फक्त तेवढंच अभ्यास करायचं मन लावून, हेच बेस, हेच मॅथ, सायन्स, हिस्ट्री, युपीएससीची क्वेश्चन, युपीएससीला क्वेश्चन विचारतात हिस्ट्री लेवल, हे हिस्ट्री तिथं आहे तुम्हाला आता समाज एस एस सोशल सायन्स असू दे, ह्या सब्जेक्ट सगळ्या तुम्ही व्यवस्थित आता लक्ष देऊन स्टडी केला की तुम्हाला पुढचं एज्युकेशन स्लो जातं. परत शालेय जीवन वेगळं असतं आणि आपल्या सामाजिक जीवन वेगळं असतं. सामाजिक जीवनात आपल्याला जर आपलं स्टेटस चांगलं समाजमध्ये ठेवायचं असेल तर काय ना काहीतरी करून दाखवायची इच्छा मनात असली पाहिजे.
किती पाहुणे आले त्यांना मी पाहतोय. आम्ही पण तुमच्यासारखंच ते पण एका दिवशी असाच बघत होते की कोण गेस्ट आलंय, काय कार्यक्रम चाललाय, त्यांचं भाषण ऐकूया. पण एक सांगते की सगळे जे आहेत त्यांच्यामध्ये एक कॉमन गुण काय असेल तर तो मात्र आज्ञाधारकपणा. मला अजून आठवतंय की मंजुनाथ खोत शाळेमध्ये असताना तो खूप कमी बोलायचा तसा, पण अभ्यास करायचा, दंगामस्ती पण करायचा, पण सिरियसली अभ्यास करायचा. नंतर कृष्णात, मी अगदी प्रामाणिकपणे सांगते, तो आठवीत जेव्हा आला तेव्हा अजिबात अभ्यास करत नव्हता. आणि त्याला आम्ही सारखं म्हणायचो, नुसता एवढा उंच वाढलायस, कधी अभ्यास करणार म्हणून, अभ्यास कर छान आर्मीत जा, तुझी हाईट बॉडी आहे, असं म्हणायचो आम्ही. आणि रमजानबद्दल बोलायचं म्हणलं तर तो आठवीत अभ्यास अजिबात करत नव्हता आणि दंगा खूपच करत होता. त्या वर्गात बसायचा, अजून मला तो आठवते, त्या लास्टच्या बेंचच्या लास्ट रो मधला सेकंड बेंचवर बसायचा. त्याची आर्थिक परिस्थिती त्याच्यासमोर मला सांगायचं नाही, खरं सगळ्यांनाच माहिती आहे. त्याची आर्थिक परिस्थिती अतिशय बेताची होती. मला आठवते मी बसमधनं येताना त्यांची आई रोज खेळण्यांचा एक मोठीच्या मोठी पिशवी घेऊन बसमधनं यायची. मला माहीत पण नव्हतं की त्यांची आई आहे म्हणून. मला रोज ती भेटायची त्यांची आई. मग नंतर मला जेव्हा कळलं, आणि त्याला सगळे वर्गात रमजाच म्हणायचे, रमजान कोणच म्हणत नव्हतं, रमजाच म्हणायचे त्याला. आणि खूप म्हणजे खूप वांडच होता तो. पण त्यानं एक केलं की आज्ञाधारकपणा पाळला आणि कुठले तरी एक जिद्द मनात घेतली. तसंच मंजुनाथ पण हार्डवर्कर आहे, कृष्णात पण हार्डवर्कर आहे, आणि कृष्णात पण आज्ञाधारकपणाने त्यानं त्याचं गोल फॉलो केलं, जिद्दीनं अभ्यास केला आणि मुख्य म्हणजे आत्मविश्वासानं परीक्षा दिली. आणि आज ते दोघं सुद्धा आपल्या भारतीय सैन्यामध्ये भरती झालेले आहेत. आणि रमजान तर चांगल्या आता त्यांना स्टेटस आपलं राखलेलं आहे. त्यामुळं असे हे तिघं सुद्धा आज आपल्या शाळेमध्ये आले आणि त्यांनी आप- आपला अमूल्य असा वेळ आपल्यासाठी दिला आणि विद्यार्थ्यांच्यासाठी चार शब्द बोलले, त्यामुळं त्यांचे मी पूर्णपणे आभारी आहे. त्यांचे ऋणानुबंध असेच असावेत. त्यांनी वारंवार इथं आपल्या शाळेकडे यावं आणि त्यांचा सल्ला मार्गदर्शन आपल्या विद्यार्थ्यांना द्यावं, जेणेकरून आपले विद्यार्थी सुद्धा त्यांच्यासारखेच किंवा त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन सुद्धा तुम्ही हे करू शकताय हे त्यांनी सिद्ध करू देत, असं मला त्यांना सांगायचं एक विनंती.